प्रतिसरकारचे जनक थोर स्वातंत्र्य सेनानी क्रांतिसिंह नाना पाटील. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे साली त्यांच्या आजोळी बहेगावी येथे एडे मच्छिंद्र येथील सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. एक देशभक्त क्रांतिकारक व कष्टकरी दीनदुबळ्यांचे झुंजार नेते असलेल्या क्रांतिसिंह नाना पाटील यांची आज जयंती. नमस्कार, मी चेतन सावंत, आपण पाहताय specialgosht. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याबद्दलचा हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन देखील प्रेस करा. स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाचे नाव म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील. नानांची आज जयंती. लहानपणापासूनच नानांना दणकट शरीराचे वरदान लाभले होते, म्हणूनच पुढील काळातही त्यांच्या भारदस्त व्यक्तिमत्वामुळेच लोक त्यांच्याकडे आकर्षित होत असत. नाना पाटील यांना वाळवा हे तालुक्याचे गाव प्रचंड आवडत असल्याने ते वाळव्यातच राहत असायचे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नानांनी काही काळ तलाठी म्हणून नोकरी केली, परंतु समाजकारणाची व स्वातंत्र्य चळवळीच्या ओढीने नाना लवकरच नोकरीतून बाहेर पडले. एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंग चळवळीपासून त्यांचा स्वातंत्र्य लढ्यात सहभाग होता. स्वातंत्र्य लढा आणि बहुजन समाजाचा विकास या दोन्ही मार्गांनी त्यांचे कार्य चालू होते. हे कार्य त्यांनी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ठेवले. तब्बल सेहेचाळीस वर्ष ते समाजकारणात आणि राजकारणात सक्रिय होते. एकोणीसशे तीसच्या सविनय कायदेभंग चळवळीचे कार्य करण्यासाठी नाना पाटलांनी नोकरीचा त्याग केला. त्यांनी ग्रामीण जनतेला गुलामगिरीची जाणीव करून देऊन जनतेला धाडसी बनवण्याचा देखील प्रयत्न केला. नानांवर वारकरी संप्रदायाचा प्रभाव होता. तसेच लोकांच्या भाषेत प्रभावी भाषणे करून त्यांना स्वातंत्र्यासाठी लढण्याची प्रेरणा देण्याचे काम नानांनी केले. नानांनी आपल्या भाषणाद्वारे ग्रामीण भागातील बहुजन समाजातील लोकांचा स्वाभिमान जागृत करून त्यांना स्वातंत्र्य चळवळीत सहभागी करून घेण्याचे महत्त्वाचे काम केले. स्वातंत्र्य लढा म्हणजे काय आणि तो का महत्त्वाचा आहे हे गावागावात पोहोचवण्याचे काम क्रांतिसिंहांनी केले. ब्रिटिश शासनाला समांतर अशी शासन यंत्रणा उभी केली पाहिजे असा नाना पाटलांचा विचार होता. आपला आपण करू कारभार हे सूत्र त्यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव चळवळीत प्रत्यक्षात अंमलात आणले. आपल्या देशाचा कारभार आपणच केला पाहिजे या जाणीवेतून प्रतिसरकार ही संकल्पना नानांनी प्रत्यक्षात आणली. प्रतिसरकारच्या माध्यमातून लोक न्यायालय, अन्नधान्य पुरवठा, बाजार व्यवस्था यासारखी लोकोपयोगी कामे त्यांनी केली. ब्रिटिशांची राज्यव्यवस्था नाकारून त्यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या दरम्यान सातारा जिल्ह्यात स्वतंत्र राज्याची स्थापना केली. प्रतिसरकारचा प्रचार ज्येष्ठ कवी ग दी माडगुळकर लिखित पोवाड्याच्या माध्यमातून आणि शाहीर शंकरराव निकम यांच्या खड्या आवाजाद्वारे केला जायचा. नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रतिसरकारमध्ये विविध दलांची स्थापना करण्यात आली होती. यातल्या एका दलाचे नाव होते तुफान दल. या तुफान दलाचे field marshal G D Bapu Lad हे होते. तर या दलाची कुंडल येथे युद्धशाळा देखील भरत होती. या युद्धशाळेतून प्रशिक्षित अशा पाच हजारांच्या वर जवानांच्या दोनशे शाखा स्वातंत्र्यपूर्व काळात गावोगाव काम करत होत्या.
तलवारी, जांबिया या परंपरागत हत्यारांबरोबरच पिस्तूल, बॉम्ब, गोळे फेकण्याचे प्रशिक्षण या पाच हजार जवानांना होते. प्रति सरकारने गावटग्यांवर बसवलेल्या दहशतीमुळे या सरकारची पत्री सरकार अशी ओळख तयार झाली होती. या प्रति सरकारच्या माध्यमातून बाजार व्यवस्था, अन्नधान्य पुरवठा, भांडण तंटे सोडवण्यासाठी लोक न्यायालयांची स्थापना व दरोडेखोरांना व पिळवणूक करणाऱ्या सावकारांना कडक शिक्षा अशी समाजोपयोगी कामे देखील पत्री सरकारच्या माध्यमातून करण्यात येत होती. त्यामुळे सामान्यांचा या पत्री सरकारवर विश्वास बसू लागला होता. या पत्री सरकार अंतर्गत नाना पाटील यांनी तुफान सेना नावाने सैन्य दलाची देखील स्थापना केली होती. ब्रिटिशांच्या रेल्वे, पोस्ट आदी सेवांवर हल्ला करून त्यांना नामोहरण करण्याचे तंत्र देखील नाना पाटील यांनी यशस्वीरित्या राबवले होते. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या काळात सातारा व सांगली जिल्ह्यात सुमारे दीड हजार गावात प्रति सरकार कार्यरत होते. या संकल्पनेचा प्रयोग पुढे देशातही अनेक ठिकाणी करण्यात आला. नाना पाटलांच्या प्रति सरकारला लोक पत्री सरकार म्हणत आणि नाना पाटील ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या तळपायाला पत्रा ठोकीत अशा अफवा देखील त्या काळात पसरल्या होत्या. एकोणीसशे वीस ते एकोणीसशे बेचाळीस या काळात नाना आठ दहा वेळा तुरुंगात गेले. एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीस या चार वर्षांच्या काळासाठी नाना भूमिगतच होते. ब्रिटिशांनी त्यांना पकडण्यासाठी बक्षिसं लावली, जंग जंग पछाडले, तरी देखील क्रांतिसिंह ब्रिटिशांना सापडले नाहीत. ते भूमिगत असताना ब्रिटिशांनी त्यांच्या घरावर जप्ती आणली, त्यांची जमीनही सरकार जमा केली. याच काळात त्यांच्या मातोश्रींचे निधन झाले. क्रांतिसिंहांनी आपला जीव धोक्यात घालून धावपळीत मातोश्रींवर अंत्यसंस्कार केले होते. भारताला स्वातंत्र्य मिळणार हे नक्की झाल्यावरच एकोणीसशे सेहेचाळीसला क्रांतिसिंह कराड तालुक्यात आले. नानांवर महात्मा फुले यांच्या सत्यशोधक विचारांचा तसेच राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याचा प्रभाव होता. नानांनी गांधी विवाह ही अतिशय कमी खर्चात विवाह करण्याची पद्धत रुजवण्याचा प्रयत्न केला. तसेच शिक्षण प्रसार, ग्रंथालयांची स्थापना, अंधश्रद्धा निर्मूलन व ग्रामीण जनतेची व्यसनमुक्ती या माध्यमातून समाज सुधारण्याचे देखील कार्य त्यांनी केले. त्यांच्यामुळे शाहीर शंकरराव निकम, नागनाथअण्णा नायकवडी, कॅप्टन रामभाऊ लाड यांच्यासारखे कार्यकर्ते घडले. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नाना पाटलांनी संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनातही भाग घेतला होता. त्यांनी शेतकरी कामगार पक्ष व भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पक्षांच्या माध्यमातूनही काम केले होते. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये ते उत्तर सातारा या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले, तर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार म्हणून ते बीड मतदारसंघातून निवडून आले होते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे संसदेत मराठीतून भाषण करणारे ते पहिले खासदार होते. स्वातंत्र्यपूर्व काळापासून प्रामुख्याने सांगली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून परिचित असणाऱ्या क्रांतिसिंहांचे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर साली वाळवा येथे झाले. स्वातंत्र्य संग्रामातील या थोर नेत्यास specialgoshtचा सलाम. धन्यवाद.